माझे मित्र हरीजी पिंपळे हे काय नेहमी नेहमी बोलायला उभं राहत नाहीत, कधीतरी बोलायला उभं राहतात आणि ते बोलत असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं दुःख आणि शेतकऱ्यांचा आवाज ते आपल्या आवाजाच्या पलीकडे मांडतायत. मंत्री महोदय, आपण मगापासून मी सगळं बघतोय, ऐकतोय, आपण एकच उत्तर देत आहे की अशा पद्धतीनं मग तालुका कंझ्युमर कोर्ट, मग जिल्हा कंझ्युमर कोर्ट, मग स्टेट गव्हर्नमेंट कोर्ट, मग शे-, शेतकरी त्याला पुरा पडू शकणार नाही. ऐका ना, काय जे आहे तुमचं ते. मग त्याने दोनच पॉइंटेड प्रश्न विचारले की तोपर्यंत आपण त्या बियाणानं ज्याने कोणी ते विकलं आणि ज्याचं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला पन्नास हजार रुपये देणार का, हा त्यांचा एक पॉइंटेड प्रश्न त्या शेतकऱ्यांना आ
अधिकारी सस्पेंड.
एक हा पॉइंटेड प्रश्न. आणि दुसरा, हे सगळं जे घडतं ते आता तुम्ही आमदार होतात, आमदार असताना आपण किती ओरडतो, त्या सत्तेवर गेल्यानंतर आपण कसं त्यांना वाचवतो काही काळ आम्हालाही माहिती आहे, पण नुसतं वाचवून चालणार नाही. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला प्रश्न विचारायचे तर मी शिक्षा कशी करायचो तर तर त्यांचं म्हणणं ज्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं झालं त्याच्यावर कारवाई करणार काय आणि ती कोणती करणार ती सांगा. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही त्यांना, मी का उठलो तर सन्मान्य सदस्याला एक तुम्ही खुश केलं की आम्ही त्या कंपनीला सांगू त्याची नुकसान भरपाई द्या, तसं नाही. त्यांचं म्हणणं पन्नास हजार रुपये तुम्ही द्यायला लावाल का, ती जबाबदारी तुम्ही घेताय का, आणि ज्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हे घडलंय त्याच्यावर नक्की कोणत्या स्वरूपाची कारवाई करताय, एवढेच त्यांचे प्रश्न आहेत, त्याला उत्तर द्या.
सन्माननीय सदस्य bhaskar jadhav यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही मंत्री असताना कशा पद्धतीने सकारात्मक उत्तर दिलेलं आहे याची नोंद माझ्याकडे आहे आणि मी देखील कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आहे. आपण स्पेसिफिक नाव सांगा की या अधिकाऱ्याची चूक आहे, या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे त्याची चूक असेल तर कोणालाही स्पेअर करणार नाही, अध्यक्ष, कोणालाही सोडलं जाणार नाही. परंतु बियाणे चुकीचे विकल्या गेलेले आहे. एखादा बिया नाही, मला नाही, एक मला उत्तर देऊ द्या, एक मिनिट.
एक मिनिट. बोला.
या प्रकरणामध्ये अजून बियाण्याचा तपासणी अहवाल याचा आहे, तुम्ही समजून घ्या विषय. मी सुरुवातीला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे.
बोला बोला.
पंधरा दिवसाच्या आतमध्ये याच्या संदर्भामध्ये बियाण्याचा अहवाल मागवल्यानंतर ज्या कायद्याच्या तरतुदी आम्ही स्पष्टपणे सभागृहात सांगितलं आहे की कुठल्या कायद्याच्या कुठल्या तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल आणि बियाणे जर बोगस या ठिकाणी निघाले आहे किंवा चुकीचे निघालेले आहे तर या संदर्भामध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्याचा संबंध आहे का कुठे?
दोन मिनिटं.
आणि आणि कृषी विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्याचा जर संबंध असेल,
नाव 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 सांगा. बोला.
मला मी परत माननीय
मंत्री महोदय बोला ना.
माननीय अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये मंत्री उत्तर देत असताना उत्तर आपण ऐकून घ्यावं. उत्तर दिल्यानंतर जेव्हा एक मिनिट एक मिनिट उत्तर दिल्यानंतर नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला आपल्याला सांगू इच्छितो की सरकारच्या तर्फे कोणालाही चुकीच्या कृतीसाठी प्रोटेक्शन दिलं जात नाही आहे, दिलं जाणार नाही आहे. मी सभागृहाला सांगू इच्छितो की लक्षवेधी सुरू झाल्यापासून आजपर्यंत आतापर्यंत आणि आजपर्यंत विभागाकडे कुठेही किंवा मंत्रिमंडळा मंत्र्यांकडे किंवा कुठल्या अधिकाऱ्याकडे या संदर्भामध्ये आपण कुठल्या तरी अधिकाऱ्याची तक्रार केली का, त्याचं नाव आहे का? एक मिनिट, नाही, ही पद्धत नाही आहे अध्यक्ष महोदय.
नाव नाव सांगतायत
अध्यक्ष महोदय, लक्षवेधीमध्ये सुद्धा नाही, एक मिनिट थांबा, नाही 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 मी मला बोलू द्या अध्यक्ष महोदय, ही पद्धत नाही राहत अध्यक्ष महोदय.
म- मंत्री महोदय, सभागृहात सांगितलेली माहिती खरी धरून कारवाई केली जाते. त्यामुळं सभागृहात सांग ए- एक मिनिट एक मिनिट सभागृहात सभागृहाच्या प्रथेप्रमाणे जी माहिती दिली ती खरी समजून कारवाई केली जाते.
सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय एक मिनिट, मी या सभागृहाचा मागील वीस पंचवीस वर्षापासून सदस्य आहे.
सन्माननीय सदस्यांनी जी माहिती दिली ती खरी समजून आपण त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
नाही नाही थांबा एक मिनिट, नाही, मी अनेक वर्षापासून सभासद आहे. प्रश्न उपस्थित करण्याची एक पद्धत. अध्यक्ष महोदय, जर एखाद्या अधिकाऱ्याची चूक असेल तर आपण या लक्षवेधीमध्ये किंवा सभागृहामध्ये संबंधित अधिकाऱ्याचं नाव घ्या, मी आत्ता कारवाई करतो. परंतु
नाव सांगतायत मंत्री महोदय.
सन्माननीय सन्माननीय मंत्री महोदय, मी या ठिकाणी मी या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय, वर्धा जिल्हा कृषी अधिकारी तोटावार यांनी या सीड कंपन्यांना अभय दिलेला आहे आणि कृषी केंद्रवाल्यांना दोषी पकडून त्यांच्यावर कारवाई होऊन आलेली आहे.
एक मिनिट थांबा.
मी या ठिकाणी सभागृहात मागणी करतो मंत्री महोदय की जिल्हा कृषी अधिकारी तोटावार यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
सदस्य
अध्यक्ष महोदय, यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि कृषी केंद्रवाल्यांना संरक्षण द्यावं, त्यांच्यावर कारवाई होण्याचा काही विषय नाही आहे.
मंत्री महोदय,
कृषी केंद्रवाल्यांना या सीड कंपनीवाल्यांनी फसवलं आहे अध्यक्ष महोदय, म्हणून या ठिकाणी तोटावार जिल्हा कृषी अधिकारी वर्धा यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आम
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, निलंबनाची कारवाई करण्यात यावी.
को- मंत्री महोदय मंत्री महोदय
बोल.
सावरकर सर घेतो.
अध्यक्ष महोदय,
हो, दोन मिनिटं थांबा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय एक मिनिट, अरे एक मिनिट,
बोला बोला.
माझा माईक चालू, चरण भाऊ एक मिनिट.
हा, बसा बसा. सावरकर साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या भावना,
ए एक मिनिट, सावरकर साहेबांचं झाल्यावर बोला ना. बोला साहेब, बोला.
माईक चालू आहे ना, एक मिनिट, तुमचंच भाषण बोला. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या आणि सदस्यांच्या भावना खूप तीव्र आहेत. मंत्री महोदयांची अडचण अशी होऊन राहिली की कारवाई अधिकाऱ्यांवर करायसाठी ते काही भीत नाहीत. अडचण अशी आहे की कारवाई करण्यासाठी चूक काय आहे हे त्यांच्या निदर्शनात आणून द्यायचं होतं, ते कुठेतरी लॅप्स झालेलं आहे की बा चूक काय, चूक कशी पकडायची. मी तुम्हाला सांगतो, आपल्या इथं महाराष्ट्रानं पुरोगामी निर्णय घेतला आणि साथी नावाचं पोर्टल आपण जाहीर केलं. साथी नावाच्या पोर्टलमध्ये देशात प्रथम ब्रीडर जे प्रोग्राम असतात शेतीचे, ते ब्रीडर प्रोग्राम आपण त्या पोर्टलवर घेतले. म्हणजे ब्रीडर कोण, त्याचं टॅगिंग करणे हा अतिशय पुरोगामी निर्णय घेतला. नंतर मागच्या वर्षी आपण फाउंडेशन सीड त्याच्यामध्ये घेतलं भास्कर भाऊ. आणि यावर्षी मी अभिनंदन करतो कृषी विभागाचं, मुख्यमंत्र्यांचं, की त्यांनी यावर्षी ट्रुथफुल बियाणं जे आहे ते पण साथी पोर्टलवर नोंदणी करणं अनिवार्य केलं. आता मी सदस्यांचं सांगतो की चूक काय टोटावारची किंवा जे कोणी अधिकारी असतील, तुमच्या वर्धा आणि जालना हे दोन जिल्हे सीड प्रोडक्शन प्रोग्राममध्ये अग्रेसर आहेत. फार मोठमोठ्या सीड कंपन्या दोन जिल्ह्यात आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर ट्रुथफुल आणि फाउंडेशन बियाणं एखाद्या कंपनीचं विकल्या जाऊन राहिलं तर हे अधिकाऱ्यांचं काम होतं मंत्री महोदय की त्याची नोंद हे साथी पोर्टल झाली का? ते झाली असती तर आज हे पन्नास हजार वगैरे हे तर व्यक्तिगत आणि अनुषंगिक विषय आहेत. त्याचा फाउंडर प्रोग्राम काय आहे आणि त्याचा ब्रीडर कुठं होता, म्हणजे विद्यापीठाचा ब्रीडर होता की प्रायव्हेट शेतकऱ्याकडे ब्रीडर प्रोग्राम दिला गेला, ब्रीडर प्रोग्राम दिला की नाही, इथपर्यंत आपण ट्रेस करू शकलो असतो. हा जो माननीय मंत्री महोदयांनी साथी नावाचा पोर्टल आणला, अतिशय पुरोगामी निर्णय महाराष्ट्रानं घेतला. याच्यासाठीच घेतलं की एखाद्या बाजारात जायचं, एम पीमध्ये, गुजरातमध्ये जाऊन किंवा आंध्रमध्ये जाऊन बियाणं घ्यायचं, थैल्यात बांधायचं, विकून टाकायचं. परंतु तुम्ही ट्रुथफुल बियाणं जेव्हा विकता तेव्हा त्याचा फाउंडेशन प्रोग्राम शेतकऱ्यांना दिला काय, तिथल्या सीड सर्टिफिकेशन एजन्सीनं ते सर्टिफाय केलं काय, आणि फाउंडेशन जर तुम्ही पाचशे क्विंटलचं घेतलं असेल तर पाच क्विंटल तरी ब्रीडर दिला काय, ब्रीडर प्रोग्राम कुठं दिला, असे तीन गोष्टी आहेत. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, सभागृहाची भावना लक्षात घेऊन इथं इथं शंभर टक्के तुमचं इथं जॉईंट डायरेक्टरचं ऑफिस आहे, जॉईंट डायरेक्टर असते, एक आमच्या अमरावती विभागात आहे, एक नागपूर विभागात आहे. जॉईंट डायरेक्टर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे शंभर टक्के या विषयात चुकलेले आहेत, त्यांचं काम होतं. आणि दुसरं, जेव्हा तक्रार झाली आमदारांची त्यानंतरही यांनी याची शहानिशा केली नाही. मी स्वतः तिथं बोललो, माझ्याकडे बकानेजी दहा दिवस आधी आले होते, ते यांच्याकडे गेले होते जयस्वालजीकडे, दुर्दैवानं त्या दिवशी भेट नाही झाली, पण माझ्याशी भेटलं काय काम होतं. आता थोडंसं त्याच्यामध्ये आम्ही काम करतो शेतीमध्ये, गावात राहणारे शेतकरी आहोत आम्ही, व्यवस्था आम्हाला माहीत आहे काय आहे, तर म्हणून आम्ही त्यांच्याशी बोललो. आजपर्यंतही अधिकाऱ्यांची मंत्री महोदय उदासीनता हे सगळ्यात मोठं कारण आहे. दुसरं याच्यामधले टेक्निकल अडचण अशी आहे की आपण कमिशनरेट ऑफिस पुण्याला करून टाकलं. अरे या जॉईंट डायरेक्टर आणि एस ओ अधिकार काय आहेत? आणि म्हणून या प्रश्नाच्या निमित्तानं का होईना एक अकॅडमिक चर्चा इथं ओपन होऊन राहिली. भास्करराव जाधवांनी पक्षविरहित जाऊन आम्हाला याच्यामध्ये सपोर्ट केला आमच्या आमदारांना. माझं म्हणणं आहे हे सर्व अधिकार जॉईंट डायरेक्टरला आले पाहिजे ना विभागीय. प्रत्येक फाईल जर कमिशनरकडे जात असेल, प्रत्येक फाईल जर कमिशनरकडे जात असेल तर कसं होईल?
एक मिनिट, मंत्री महोदय बोलतील.
आणि म्हणून या सगळ्या विषयात माझी सदस्यांना विनंती आहे, थोडंसं मंत्री महोदयांचं उत्तर आपण घेऊन घेऊ. आज मी तुम्हाला अधिकारी कुठं चुकले याचं डिटेलिंग दिलेलं आहे आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, साहेब ताबडतोब कारवाई करा, अडचण असेल तुम्ही अधिवेशन काळाच्या आत कारवाई करणार काय हे तरी सांगा.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अतिशय मुद्देसूद प्रश्न श्री सावरकर यांनी उपस्थित केलं. यावर्षी आपण पहिल्यांदा साथी पोर्टलमध्ये आणलेला आहे. सुमारे साठ टक्के बियाणे त्याचा सोर्स आपण आयडेंटिफाय करत आहोत. पुढच्या वर्षी तक्रारच आपली राहणार नाही, पुढच्या वर्षी शंभर टक्के होणार आहे. आणि त्यामुळे आपण राज्य सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेत आहे. पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि कृषी विभागाने अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. याचं स्वागत सर्वच ठिकाणी या ठिकाणी होत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, केंद्र सरकारने देखील सर्टिफाईड सीडसाठी सारथी पोर्टल अनिवार्य केलं आहे आणि आपण महाराष्ट्र पहिलं राज्य झालं देशात याच्यात.
सर्व सदस्यांची भावना समजून घेतली पाहिजे.
एक एक मिनिट,
कारवाई त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का?
कोणाला निलंबित?
जोपर्यंत कारवाई होत.
एक तर त्यांना प्रश्न विचारू द्या, नाही तर मी उत्तर देऊ द्या मला.
हा बोला बोला, मंत्री महोदय बोलते, दोन मिनिटं बोला.
आणि मी बोलत असताना कृपा करून सन्मान्य सदस्यांनी खाली बसावं, नाही तर मी उत्तर कसं देणार आहे?
मंत्री महोदय बोला, मंत्री महोदय बोला,
नाही, त्यांना प्रश्न विचारू द्या, मी उत्तर देतो.
बोला.
अध्यक्ष, सन्माननीय मंत्री महोदयानं पहिल्याच जेव्हा बकाल साहेबांना प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस सांगितलं बियाणं बोकस निघालं म्हणून त्या कंपनीला बियाणं वापस घेतलं, त्या कंपनीला त्या बिया- शेतकऱ्याला पैसे दिले, म्हणजे त्याची तक्रार आणि त्यांनी सांगितलं तक्रार झाली नाही.
दोन मिनिट बोलते थांबा, बोलायचे थांबा. यांचं झाल्यावर, पवार साहेब झाल्यावर तुम्ही हो पाच मिनिटं बस.
सन्मान्य सदस्य बकाल साहेबांनी डीपीडीसी मध्ये तक्रार केली होती. जर आता जे अधिकारी तिथं जर राहतील तर खरंच त्याची चौकशी होणार काय?
एक
तुम्हाला निलंबित नाही करता येत असेल तर चौकशी होईपर्यंत त्याला सक्तीच्या रजेवर पाठवा, हे हा माझा विषय आहे साहेब. आणि त्याला मदत करा, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मदत. दोन विषयाचं आपण उत्तर द्यावं मंत्री महोदय, आपल्याला हात जोडून विनंती आहे.
मंत्री महोदय बोला.
शेतकऱ्याचं सरकार आहे, आपण त्याला सक्तीच्या रजेवर पाठवा जिथपर्यंत चौकशी होत नाही तिथपर्यंत. आणि शेतकऱ्याला त्याला मदत करायला सांगायला पन्नास हजाराची, आणि फसवणूक केली म्हणून चारशे वीसचा गुन्हा दाखल करा.
सावरकर साहेब बोला. सावरकर साहेब.
महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री
उत्तर उत्तर.